नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाअंतर्गत सरळसेवा भरती अंतर्गत तुम्हाला एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. यामधली काही पदे मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता कोषापाल असेल कोणतीही पदवी, लिपिक कोणतीही पदवी, तर चौकीदारासाठी दहावी उत्तीर्ण असलेले कॅन्डिडेट्स एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला पंधरा हजार सहाशे ते अडतीस सहाशे एक बावीस आठशे हा पे स्केल पाहायला मिळत आहे. विविध पदे आहेत या ठिकाणी जी भरली जाणार आहेत त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत, तेव्हा मेक शुअर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघाल. सुरू करण्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन क्लिक कराल जॉब रिलेटेड रेग्युलर अपडेट्स मिळवण्यासाठी. ही जी जाहिरात आहे मित्रांनो ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शी, चामोर्शी जिल्हा गडचिरोली यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत मित्रांनो त्यांच्यामार्फत विविध पदांसाठी रिक्रुटमेंट सध्या सुरू झालेले आहेत. त्यामुळे मेक शुअर तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज करणार असाल त्या ठिकाणी प्रिपरेशन सुरू करू शकता. या ठिकाणी बघूया आपण पुढे कोणकोणती माहिती त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. जिल्हा गडचिरोली या ठिकाणी तुमचं नोकरी ठिकाण राहणार आहे. तालुका चामोर्शी इथे जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. यामध्ये त्यांनी सांगितले कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शीमध्ये रिक्त असलेली पदे भरायची असून त्यास माननीय पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य राज्य यांचे पत्र यानुसार जे आहे ते मंजुरी प्राप्त झालेली आहे. त्यानुसार तुम्हाला सात दिवसाच्या आतच त्या ठिकाणी अर्ज जे आहे ते दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे किंवा त्या ठिकाणी जमा करायचा आहे. माननीय उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शी यांच्या नावाने तुम्हाला अर्ज सेंड करायचा आहे. बघूया पदे कोणकोणती आहेत त्यासाठी तुम्हाला अर्ज करता येईल. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रतवारीकार एक जागेसाठी भरती होत आहे, ज्यामध्ये ओपनसाठी ही जागा आहे, अडतीस सहाशे एक बावीस आठशे पे स्केल आहे. बी एस सी ॲग्रिकल्चर पदवीधर M S C I T व कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे, यांना प्राधान्य दिलं जाईल. बाजार विश्लेषक एक जागा आहे, अगेन खुल्या जागेसाठी अडतीस सहाशे एक बावीस आठशे पे स्केल आहे. बी एस सी ॲग्रिकल्चर पदवीधर M S C I T व कामाचा अनुभव यांना प्राधान्य दिले जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. यानंतर कोषापाल अगेन एक जागेसाठी खुल्या प्रवर्गासाठी जागा आहे, अडतीस सहाशे एक बावीस आठशे पे स्केल आहे. पदवीधर किंवा तत्सम M S C I T कामाचा अनुभव असेल तर प्राधान्य मिळेल, अर्थात प्राधान्य मिळेल असं सांगितलं आहे. कामाचा अनुभव हा कंपल्सरी त्या ठिकाणी नाही आहे. सौदे लिपिक एक जागेसाठी भरती होत आहे, लिपिक संवर्गातलं पद आहे, खुल्या जागेसाठी एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे पे स्केल आहे. पदवीधर किंवा एम एस तत्सम व M S C I T व कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. चौकीदार पहारेकरी एक जागा आहे, विजा अ साठी ही रिझर्व्ह आहे, पंधरा चारशे सत्तेचाळीस सहाशे पे स्केल आहे. एस सी सी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. सो टोटल पाच वेगवेगळ्या जागा भरल्या जाणार आहेत. टोटल पाच जागांसाठी रिक्रुटमेंट सुद्धा होत आहे. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येईल. खुल्या प्रवर्गासाठी जागा असल्यामुळे सर्व एलिजिबल कॅन्डिडेट्स कॅन्डिडेट्स कॅटेगरीमधले या ठिकाणी अर्ज करू शकतील. पे स्केल सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचा या ठिकाणी मिळत आहे. आता पदाचं नाव, पदसंख्या, संवर्ग, वेतन श्रेणी आणि शैक्षणिक अर्हता तुम्हाला एकाच ठिकाणी या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. पुढे काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत, त्याचा अपडेट आपण या ठिकाणी घेऊया.
यामध्ये बघा, विहित नमुन्यातील अर्ज रुपये एक हजार भरून समितीचे कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी अकरा ते पाच वेळेत तीन सहा दोन हजार पंचवीस ते नऊ सहा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले तारीख राहील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज जमा करायचे आहेत. उमेदवारांनी अर्जावर स्वतःचा रंगीत फोटो लावावा व एक जादा फोटो मागे नाव लिहून अर्जासोबत जोडावा असंही त्यांनी सांगितलं आहे. उमेदवारांनी अर्जासोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडावीत व अर्जात व्हॉट्सअप नंबर नमूद करायचा आहे. खुल्या प्रवर्गातील वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष राहील. मागासवर्गीयांकरता अठरा ते त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी एज लिमिट राहणार आहे. अतिउच्च अर्हता असलेल्या व बाजार समितीच्या किंवा सहकारी चळवळीच्या कामकाजात अनुभव असलेल्या उमेदवारास नियमाप्रमाणे पाच वर्ष वयोमर्यादा शिथिल करण्यात येईल. सर्व पदाच्या लेखी परीक्षेचा निकाल पात्र उमेदवाराची यादी बाजार समितीच्या नोटीस बोर्डवर जाहीर करण्यात येईल. उमेदवारास लेखी परीक्षेकरता स्वखर्चाने हजर राहायचं आहे. राखीव जागेकरता जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. सो या सर्व गोष्टी त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत, त्या तुम्ही रीड करून त्यानुसार तुम्ही तुमचा अर्ज जो असणार आहे तो त्या ठिकाणी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडे जमा करू शकता. आता या ठिकाणी आणखीन काही महत्त्वाच्या इतर गोष्टी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही चेक करू शकता. त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे हे तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही जर जवळपासचे कॅन्डिडेट असाल तर नक्की त्या ठिकाणी अर्ज करू शकता. पात्र उमेदवारांना लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र हे दहा सहा दोन हजार पंचवीस ते अकरा सहा दोन हजार पंचवीस पर्यंत समितीचे कार्यालयीन कार्यालयीन वेळ जे असणार आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सो त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होईल, त्या ठिकाणी तुम्ही ते पिकअप करू शकता. परीक्षा झाल्यानंतर उत्तरपत्रिका जाहीर केल्या जाईल. आक्षेप नोंदणीकरता कारणासह पुराव्यानिशी नोंदवावा, या सर्व गोष्टी सुद्धा त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. सो जर तुम्ही लोकल कॅन्डिडेट असाल, त्या ठिकाणी जवळपास राहत असाल किंवा जवळपासचे कॅन्डिडेट असाल तर अर्ज करू शकता. व्हिडिओ करण्याचा एवढाच या ठिकाणी हेतू आहे मित्रांनो की ही कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, ज्यामध्ये पे स्केल वगैरे सर्व गोष्टी चांगल्या आहेत, त्यामुळे तुम्ही प्रयत्न करू शकता जवळपासचे कॅन्डिडेट असाल तर, किंवा महाराष्ट्रामधून कुठे त्या ठिकाणी अर्ज करू शकता. मात्र लक्षात घ्या, अर्ज करण्यासाठी फक्त सात दिवस आहेत, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण गोष्टी त्या ठिकाणी फिलअप करून जो अर्ज त्या ठिकाणी जमा करायचा आहे. सो या गोष्टी जर फिजिबल होत असतील तर तुम्ही प्रयत्न करू शकता. लगेचच तुमची त्या ठिकाणी मित्रांनो वरील पदाकरिता लेखी परीक्षा ही घेण्यात येईल. ऑलरेडी त्यांनी सांगितलं आहे बारा सहा दोन हजार पंचवीसला एक वाजता लेखी परीक्षेचे स्थळ प्रवेशपत्रामध्ये नमूद करण्यात येईल असेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. सो लगेचच प्रोसेस होणार, दोन आठवड्यामध्ये ही रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जाणार आहे. या सर्व गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. ही जी जाहिरात आहे न्यूजपेपरमध्ये आलेली आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण रीड करू शकता आणि जर इंटरेस्टेड असाल तर अर्ज करू शकता. येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो सुद्धा महाराष्ट्र शासनामार्फत अनेक जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, त्याचा जर अपडेट हवा असेल तर नक्की तुम्ही Maha Jobs चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.